अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी थोडक्यातच माझ्या काही शहराच्या संदर्भातल्या, नगरविकास संदर्भातल्या काही मागण्या आहेत त्या आपल्यासमोर मांडतो. अध्यक्ष महोदय, माझं शहर अत्यंत गतिशील आणि वेगाने वाढते, त्यामुळं आपल्याकडं काही अमृत 3च्या माध्यमातून आमच्या काही मागण्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याकडे आलेल्या आहेत. पाणी पुरवठ्याच्या संदर्भातल्या असतील किंवा जलनिस्सारणाच्या संदर्भातल्या असतील, अशा वेगवेगळ्या मागण्या आमच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारकडं आम्ही मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, सध्या स्थितीत सुमारे 620 MLD पाण्याचा रोजचा आम्हाला पाणी पुरवठा लागतो आणि आता NRW म्हणजे नॉन रेव्हेन्यू वॉटर जवळजवळ 40% आहे, 40% आहे. आणि त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि शहराची मूलभूत गरज म्हणजे पाणी पुरवठ्याच्या यंत्रणेची जर आपण आत्ताची सद्यस्थिती पाहिली आणि 2031च्या नंतरची जी लोकसंख्या वाढणार आहे त्या अनुषंगानं जर आम्हाला जर आत्ता पाण्याचा स्रोत नव्याने जर निर्माण करायचा असेल तर आम्हाला त्याकरता राज्य सरकारनं अमृत 3 मध्ये आमच्या या योजनेचा सहभाग, विशेषतः आंध्रा धरणाचे जे 100 MLD पाणी आहे त्याच्या संदर्भामध्ये किंवा अमृत मिशन अंतर्गत 60% भागामध्ये पुरेशा दाबाने पाणी पुरवठा करण्यासंदर्भामध्ये आम्हाला राज्य सरकारकडनं काही निधीची अपेक्षा या पुरवणी मागणींच्या माध्यमातून मी करतो. अध्यक्ष महोदय, आंध्रा धरण येथे 100 दशलक्ष लिटर क्षमतेचा अशुद्ध जल उपसा केंद्र बांधण्यासाठी, त्याचप्रमाणे 1400 मिलीमीटर व्यासाची लाईन, रायझिंग मेन लाईन टाकण्यासंदर्भामध्ये काही मागणी 446 कोटी रुपयाची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे 35 वर्ष जुन्या अशा अशुद्ध जल उपसा केंद्र ऐवजी नवीन अशुद्ध जल उपसा केंद्र बांधण्यासाठी 73 कोटीची मागणी महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याकडे केलेली आहे. हिशोबबाह्य पाणी म्हणजे गळती NRW साठी आमच्याकडनं काही मागणी राज्य सरकारकडं त्या निमित्तानं केलेली आहे, तर त्याचाही विचार राज्य सरकारने करावा अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, जलशुद्धीकरण केंद्र, त्याचप्रमाणे शुद्ध पाणी क्षमता, साठवण क्षमता वाढवणे व मुख्य जलवाहिनी टाकणे याच्याकरता निगडी येथे 16 दशलक्ष लिटर क्षमतेची भूमिगत साठवण टाकी बांधणे, मोठ्या क्षमतेचे नवीन पंप बसवणे, 1.5 किलोमीटर लांबीचे MS pipeline टाकणे याच्याकरता राज्य सरकारकडनं नवीन या पुरवणी मागणीच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारकडनं मागणी करतो. त्याचप्रमाणे केंद्रीकृत नियंत्रण कक्ष, मोठी स्क्रीन PLC आणि स्काडा इत्यादी स्थापित करणे व तदनुषंगिक कामे करणे याकरता काही मागणी राज्य सरकारकडनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. त्याच्याही निमित्तानं राज्य सरकारने विचार करावा अशा संदर्भातली विनंती या निमित्तानं करतो. अनधिकृत नळ जोडण्या करणे, त्याचप्रमाणे 30 किलोमीटर लांबीची 18 mm व्यासाची MS pipeline टाकण्यासंदर्भामध्ये काही पाहुणा थेट एकच मिनिट राहिलं अध्यक्ष महोदय, एकच मिनिट राहिलं, मी तर सुरुवात पण नाही केली संपायला तर. अध्यक्ष महोदय, पावना थेट जलवाहिनी जी आमची आहे त्याच्यासाठी 950 कोटी रुपयाचा DPR राज्य सरकारकडे त्या निमित्तानं आम्ही पाठवलेला आहे. त्या संदर्भात सुद्धा राज्य सरकारने विचार करावा अशा संदर्भातली मागणी मी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचं मलनिस्सारण यंत्रणा बळकट करण्यासंदर्भामध्ये आणि भविष्यामध्ये होणाऱ्या भागासाठी जलनिस्सारण योजना राबवणे अंतर्गत प्राधान्याने करावयाची कामासाठी वाहिन्यांचे जाळे सुधारणे व बळकटीकरण करणे याकरता राज्य सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, तीनच मुद्दे राहिलेत आणि एका एका ओळीत संपवतो, एका एका ओळीतच संपवतो. अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून नगरविकास विभागाकडे आमच्या एवढीच आमची मागणी आहे की या ज्या काय आम्ही पाणी पुरवठा आणि जलनिस्सारण संदर्भामध्ये काही मलशुद्धी केंद्रासंदर्भामध्ये काही STP संदर्भामध्ये आम्ही काही मागणी करतोय. याच्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही वेगाने वाढणारी महानगरपालिका आहे. लोकसंख्या वाढते, लोकसंख्या वाढण्यानुसार पाण्याची, जलनिस्सारणाची, मलशुद्धी केंद्र करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, इंद्रायणी नदीसारखी, पवना नदीसारखी, मुळा मुठा नदीसारखी नदी या नद्या पिंपरी चिंचवड शहरात वाढतात आणि त्यामुळे STP बांधण्याची गरज त्या निमित्तानं अध्यक्ष महोदय पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, जलनिस्सारण वाहिन्याचे जे जाळे सुधारायचे ते 284 किलोमीटर लांबीच्या वाहिन्या बदलण्यासाठी, त्याचबरोबर 62 किलोमीटर लांबीच्या वाहिन्यांची रिअरेंजमेंट करण्यासाठी, 403 किलोमीटर लांबीच्या नवीन वाहिन्या टाकण्यासाठी 586 कोटी रुपयाची मागणी महापालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 300 दशलक्ष लिटर प्रतिदिन क्षमतेची नवीन मलशुद्धी केंद्र बांधण्याकरता 420 कोटी रुपयाची मागणी राज्य सरकारकडे केलेली आहे. अध्यक्ष महोदय, नवीन तंत्रज्ञान वापरून प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याची गुणवत्ता सुधारण्याकरता मागणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, रिसायकल रियूजच्या माध्यमातून, अध्यक्ष महोदय शेवटचा मुद्दा आहे,
बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, चालू करा.
हा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय शेवटचा मुद्दा आहे.
माननीय अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, रिसायकल रियूजच्या माध्यमातून हे पिंपरी चिंचवड शहर, हे बघा, सगळ्या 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 यंत्रणेच्या संदर्भामध्ये आपण विचार करू शकतो, पाण्याच्या संदर्भामध्ये आपण विचार करू शकत नाही. लोकसंख्या वाढतीये, लोकसंख्या वाढती त्या दृष्टीने आम्हाला पाण्याचाही विचार करावा लागेल. तिथल्या जलशुद्धी केंद्र करण्याच्या संदर्भामध्ये किंवा रिसायकल यूजच्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून अमृत रिचामध्ये 641 कोटीची मागणी आदरणीय आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून केलेली, ती राज्य सरकारने मान्य करावी अशा संदर्भात विनंती या निमित्तानं करतो. थांबतो, धन्यवाद.